दक्षिण आफ्रिका येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये भारताचे नेतृत्व करणाऱ्या दापोली तालुक्यातील जामगे तळेकोणचे सुपुत्र योगेश प्रभाकर कदम यांनी निर्धारित वेळेत पूर्ण करत भारताचा झेंडा अटकेपार रोवला. त्याबद्दल त्यांचे शहीद तुकाराम भोईटे सेवा संस्थेचे अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र फणसे यांनी अभिनंदन केले. यावेळी प्रभाकर कदम, शिवाजी कदम, दीपाली कदम, सुवर्ण कदम, वैभवी कदम, लीलावती कदम, अवधूत कदम, पोलीस पाटील प्रमोद कदम, कैलास कदम, मोहन चव्हाण, स्वप्नील चव्हाण उपस्थित होते. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, जामगे.
मी राजेंद्र फणसे, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, शहीद तुकाराम भोईटे सेवा संस्था अध्यक्ष, सन्मान्य योगेश प्रभाकर कदम यांना साऊथ आफ्रिकेमध्ये मॅरेथॉन स्पर्धेमध्ये धावण्यामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आहे आणि म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी त्यांच्या मूळ गावी जामगे या निवासस्थानी सत्कार करण्यासाठी आलेलो आहोत. पंचक्रोशीतील बहुसंख्य या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. मी सन्माननीय योगेशजी कदम यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केलेला आहे. सन्मान एवढ्यासाठीच की शहीद तुकाराम भोईटे सेवा संस्था गेल्या अनेक वर्ष चांगल्या प्रकारचं काम करते आहे. नक्कीच मला सांगायला अभिमान वाटेल की प्रभाकरजी कदम हे मुंबई पोलीसमध्ये ए सी पी या पदावरती रिटायर झालेले आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी योगेशजी कदम यांनी नक्कीच चांगल्या प्रकारे काम करतायत. त्याचबरोबर शिवाजी कदम हे त्यांचे काका यांनी देखील पोलीस खात्यामध्ये राष्ट्रपती पदक मिळवलेलं आहे आणि ज्यावेळेस त्यांनी राष्ट्रपती पदक प्राप्त केला त्यावेळेस पहिला सन्मान शहीद तुकाराम भोईटे सेवा संस्थेच्या वतीनं आम्ही त्यांचा केलेला आहे याच जामगे या निवासस्थानी. नक्कीच मला सांगायला अभिमान वाटेल की एक चांगला तरुण बाहेरच्या देशात परदेशात जाऊन चांगल्या प्रकारे यश मिळवतो, एक चांगल्या प्रकारचं मेडल प्राप्त करतो आणि आपल्या देशाचं नाव लौकिक नक्कीच उंचावतो. नक्कीच त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या इथे माजी नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य श्री फणसे साहेब यांनी आज जो माझा सत्कार केला आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप ऋणी आहे. कारण अशा स्पर्धांना प्रोत्साहन दिल्याच्या नंतरच समाजामध्ये इतर मुलांमध्ये तो जोश तयार होतो आणि ते पुन्हा पुन्हा अशा स्पर्धेला सामोरे जाऊ शकतात.
अ, मला वाटलं नव्हतं की अ, गावच्या ठिकाणी माझा एवढ्या प्रकारे मन भरून कौतुक केलं जाईल, पण अ, इथे जेव्हा मी आलो काल गावी तर सर्व गाव सर्व ग्रामस्थ देखील मला कॉंग्रॅच्युलेट करत होते आणि आज अ, फणसे साहेबांनी एवढा मोठा सत्कार म्हणजे केलेला आहे माझा, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्यांनी असंच सर्वांना प्रोत्साहित करत जावं आणि अ, आपल्या गावातून नक्कीच नवीन नवीन मुलं त्यामुळे तयार होतील आणि या त्या सर्व मुलांसमोर एक आदर्श निर्माण होईल. त्यामुळे मी फणसे साहेबांचा खूप आभार मानतो, खूप अ, आभार मानतो. Thank you.